गेल्या दोन दिवसात
ते स्वामी आहे काय?
पाणी पाणी आमच्यावर स्वामी, स्वामीच्या खाली वाणी, मग खाली ते
जे काय घडलं त्याचे आपण सगळे साक्षीदार आहात.
जंगम पश्चिम.
जंगम आणि स्वामी एकच.
होय.
आणि ते पाहिल्यानंतर
ती त्या
पहिल्यांदा काय झालं असेल तर आता माझी सटकली आहे. तुमची सटकली की नाही?
सोलापूर कॉलेज आम्हाला सगळे दोस्त हीच आहे.
तुमची सटकली का नाही?
सोलापूरला मॅक्झिमम
आता ह्यांचा कार्यक्रम करायचा का नाही?
खाली जसं जायचं तसं
त्यांचा कार्यक्रम करायचा हे सांगण्यासाठी या ठिकाणी आम्ही आता आलो. काय म्हणणं होतं आमचं
आमच्या सोबत एक जण हे उमदे म्हणून आहे स्वामी, त्याला आई घालायला मटण खायचा लय ना.
की पावणे चारशे गरीब जमाती, तेली, माळी, साळी, कोष्टी, कुंभार, गाव कसबा राहणाऱ्या डोंबारी, भटके उमुक्त
दुप्पट आता मी मी जर बघितलं उलट
हा हा
अजूनही ज्यांना स्वातंत्र्य कशाचे खातात हे माहीत नाहीये,
असं शेजारी बसून खातो आम्ही, पण गाडीत मध्ये ताटात असते माझ्या, असं वळून बघत नाही की कुठं आहे.
अजूनही त्यांना नागरिकत्व नाहीये, रेशन कार्ड नाहीये, वाड्या वस्त्यावर राहणाऱ्या लोकांना रस्ता नाही, पाणी नाही, वीज नाही, शाळा नाही, अशा अवस्थेत ते या ठिकाणी राहत आहेत.
काल कटलेट दिलते खायला, जेवणात कटलेट
या सगळ्यांचं हक्काचं
हा
ते मला विचारलं व्हेज आहे का नॉन व्हेज, ते असं कसं नाही का सगळे हसले.
आरक्षण ते हिसकावून घेण्याचं पाप या देशामध्ये कुठं घडलं असेल तर या महाराष्ट्रामध्ये काल या ठिकाणी घडलेला आहे.
हा. कटलेट नॉनव्हेज नॉनव्हेज कटलेट नॉनव्हेज कसं असेल?
त्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे.
त्याला माहिती नवीन पदार्थ होता म्हणून मी विचारलं का.
आणि सरकारला
तो पहिल्यांदा माझ्या गावावर आलता का?
हम्म.
त्या टायमाला सगळे म्हणला पाहुणा जाय मला.
काल मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गुलाल उधळून घेतला, जरांगेंनी गुलाल उधळला.
काम दुसऱ्याकडे जाऊ नये, काम माझ्याकडे येऊ नये.
या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये गुलाल उधळला. आपल्या सगळ्यांना माहित नसेल तर हा तिसरा गुलाल उधळलाय. तिसरा गुलाल. पहिला राणे समितीने आरक्षण दिलं, त्यावेळी पण गुलाल उधळला.
ते हे पण काम इकडं आहे, दोन टाक्याचा स्टेज मोठा आहे, चाळीस फुटाचा ते ह्याचा
नंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं, त्यावेळी पण गुलाल नाही तर साखर आणि पेढे पण वाटले.
मेनवर आहे की कनेक्ट.
इथून स्टँड पर्यंत कनेक्ट
पण काय झालं, तिसरा गुलाल उधळण्याची पाळी यांच्यावरती आली.
एवढे केबल आहे.
आता हा गुलाल जो आहे हा किती दिवस टिकतोय हे आता येणाऱ्या काळात ह्यांना कळेलच. कारण ज्यावेळी मराठा आरक्षणाचा लढा सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचला त्यावेळी ओबीसीच्या हक्काचं रक्षण करण्यासाठी आमची सुद्धा वकिलांची फौज त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टात लढत होती. त्या सुप्रीम कोर्टामध्ये
तरी म्हणायला पाहिजे.
काय झालं आपल्याला माहित आहे? मराठा समाज हा सामाजिक मागासलेला नाही असा निवाडा सुप्रीम कोर्टाने दिला.
थोडं जरा चला.
पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण मराठा समाजाला देता येत नाही, त्यामुळे ते सोळा टक्के आरक्षण सुद्धा खारिज करण्यात आलं.
आता त्यानं जे त्याचीच मॅच होती.
अशा प्रकारे मराठा मराठा आरक्षणाचा
ते दोन बरोबर होतात, पण दहा बाय वीस कधीच होत.
हा.
अशा प्रकारे मराठा आरक्षणाचा पोपट पाच मे दोन हजार एकवीस लाच मेलेला होता. तो आरक्षणाचा लढा ओबीसी आणि भटक्या मुक्त्याने जिंकला होता. कोरोनाचा काळ होता. पाच मे एकवीस ला मी आयसीयू मध्ये ऍडमिट होतो. मला कोरोना झाला होता आणि त्यावेळी बातमी आली की पाच मे एकवीस ला की आता मराठा आरक्षणाचा कायदा सुप्रीम कोर्टाने रद्दबातल केलेला आहे. मी त्यातून सुद्धा बाहेर आलो. आमच्या सगळ्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना सांगितलंय, कुठेही फटाकडे वाजवायची नाही, कुठेही गुलाल उधळायचा नाही, कुठेही ढोल वाजवायचा नाही, कुठेही पेढे वाटप करायचं नाही. अशा प्रकारचा निर्णय त्यावेळी मी आयसीयू मध्ये लीलावती हॉस्पिटलच्या आयसीयू मधून घेतला. आणि काल काय झालं, या गरीब समाजाचं आरक्षण, हक्काचं आरक्षण हे दिवसा ढवळ्या त्यावर दरोडा टाकत होते आणि महाराष्ट्रातला तमाम ओबीसी समाज ते गुमानपणे सहन करत होता. पण आजच्या सभेतून महाराष्ट्र शासनाला माझा इशारा आहे की तुम्ही आम्हाला शब्द दिला होता. काय शब्द दिला त्यांनी?
ह्याच्या आधी पण
मुख्यमंत्री महोदयांनी शब्द दिला, देवेंद्र फडणवीसांनी शब्द दिला, अजितदादा पवार यांनी शब्द दिला की कुठल्याही परिस्थितीत आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही.
विद्युत
सगळ्या पक्षांचे, विरोधी पक्षाचे नेते अजित पवार साहेब म्हणाले की ओबीसीच्या ताटातलं कोणाला देऊ नये.
मराठा मराठी
उद्धवजी ठाकरे त्यांनी सभागृहात सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणाला कणभर सुद्धा धक्का लागू देणार नाही.
युद्धयुक्त महिन्यात.
देवेंद्र फडणवीस साहेब तर म्हणले आमचा तर डीएनएच ओबीसीच आहे. मग आता कुठे गेला डीएनए? का शांत बसलाय? का खवळून उठत नाही?
बावनकुळे साहेब तेही काय बोलत नाही, नाना पटोले काय बोलायला तयार नाही, पवार साहेब काय बोलायला तयार नाही. कुठे गेले तुमचे वादे? ओबीसीच्या हक्काला, आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही. पण काल या महाराष्ट्रानं, उभ्या देशानं पाहिलेलं आहे की या ओबीसीच्या आरक्षणाला काल या सरकारने धक्का लावलेला आहे. धक्का लागलाय की नाही तुम्हाला माहित आहे का? धक्का लागलाय का? धक्का लागलाय ना? मग आता आपल्याला ह्यांना धक्का द्यायचा का नाही? आता आपल्याला ह्यांना सुद्धा धक्का द्यावा लागेल. आणि तो धक्का द्यायचा असेल तर तुम्हाला आम्हाला आता एकत्र यावं लागेल. चावडीवरती ज्या दिवशी महाराष्ट्राच्या गावागावातल्या चावडीवरती तेली, माळी, साळी, कोष्टी, कुंभार, धनगर, वडार, एस सी, एस टी हे एकत्र येतील, त्यावेळी या मराठ्यांचा सरपंच सुद्धा होऊ शकत नाही. लक्षात ठेवा, सरपंच सुद्धा होऊ शकत नाही. अरे आमदारकी लय लांब राहिली,
मला सुद्धा आरक्षण खूप
आम्ही भुजबळांना पाडल्याशिवाय राहणार नाही.
बरं की बरं.
का रे बाबा?
भरतीच इंजिनिअरिंग
नाही म्हणजे आमचे एक लाख मत त्या येवल्यामध्ये.
वर्ष आणि ह्यांना आठ हजार.
मी बऱ्याच वेळा ऐकलं भुजबळांना पाडणार, हा म्हणते भुजबळांना पाडायचं, त्याला सोडायचं नाही, त्याला हे करायचं नाही, अमक टमक.
नाही दिलं शिक्षण.
मी नांदेडमध्ये होतो
इंजिनिअरिंग
त्यावेळी एका पत्रकाराने मला प्रश्न विचारला,
मेकॅनिकल
अहो ते म्हणतात की भुजबळ आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळी पण माझी सटकली आणि त्यावेळी मी सांगितलं की तुम्ही एक भुजबळ पाडाल तर हे आमचे ओबीसी बांधव सगळे एकशे साठ मराठे या महाराष्ट्रामध्ये आमदार पाडल्याशिवाय राहणार नाही. एकशे साठ पाडायचे ना? पाडायचे का एकशे साठ?
शिक्षण
इथं किती आहेत?
शिकून काय फायदाच नाही.
इथं पाच आहेत या ठिकाणी.
मला
पाचींचा कार्यक्रम करायचा, करायचा की नाही? आणि इथला खासदार, माढ्याचा खासदार आज पाठ आहे.
पडायचं परिस्थिती हालाकी.
काठीनं घोंगडं घेऊ द्या की र, आणि मला बी जत्रेला नाही, आता जत्रा बास. काठीनं घोंगडं घेऊ द्या की र, आणि मला बी लोकसभेत जाऊ द्या की र.
रमेश बारसकर, मी तुमचं अभिनंदन करायला विसरलो की गेली पंधरा वीस दिवस रात्रीचा दिवस करून तुम्ही या महाराष्ट्राच्या या सोलापूर जिल्ह्याचा इतिहासातला ओबीसीचा सगळ्यात मोठा मेळावा तुम्ही भरवलात. महाराष्ट्रातील तमाम ओबीसी समाजाच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो. हा ओबीसीचा शिलेदार आपल्याला आता एखाद्या गावचा आता नगरसेवक किंवा महापौर नगराध्यक्ष बनवायचा नाहीये, तर त्याला स्वतः आमदार आणि खासदार जे आहे ते आता आपल्याला बनवायचं आहे, लक्षात ठेवा. आता काय आहे मराठा आरक्षणाची भानगड? गाव कुसातल्या भटक्या मुक्तांना विचारलं तर काय बाबा मराठा आरक्षण ते आम्हाला काय बाबा कळत नाही, काय माहित नाही काय. ते कवापासून सुरू झालं? बारसकरांनी सांगितलं की ज्यावेळी वडव्याचा, तेल्याचा, माळ्याचा, कुंभाराचा, धनगराचा पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य निवडून यायला लागले. एखादी सोलापूरची आमची वाक्षेताई त्या ठिकाणी सोलापूरची महापौर म्हणून व्हायला लागली, तिकडे सांगलीला नंदाताई खोत महापौर व्हायला लागली आणि ह्यांच्या पोटाचा गोळा उठला. अरे रे, ज्यांची लायकी नाही त्यांच्या सोबत आम्ही आता मांडीला मांडी लावून बसायचं का? म्हणून आमचं हक्काचं आरक्षण गेलं तरी चालेल, पण आम्हाला आता ओबीसीतनच पाहिजे. म्हणजे नेसली तर हिरवीच, हे माहित आहे तुम्हाला, नाहीतर म्हणून आता दोन हजार चोवीस रणसंग्राम जवळ येत आहे. आता हे ह्यात ह्यांना आता कळलं झाली, आता काही थांबवायचं कसं आता? त्यामुळे हे फुल तयार विषय आहेत. तुमच्याकडे आता लाल रंगाची नोट बंद झाले, पण हिरव्या रंगाची आहे.
हो साहेब.
त्या हिरव्या रंगाच्या नोटा तुमच्याकडे येणार आहेत, त्या गपगुमान घ्यायच्या, कारण ह्यांच्या बापाची कमाई तर आमच्याच बापाच्या कमाईची त्यांनी कमवलेली. आणि घोटभर दिला तर तो पण घ्यायचा. म्हणजे चहा बर का चहा म्हणतोय मी, बाकी काय म्हणत नाही चहा. आता त्यात सुद्धा ब्रँड आले, अमृत तुल्य चहा. तुम्हाला माहित आहे अमृत तुल्य चहा, पंढरपुरी चहा.
त्याचबरोबर नागोरी चहा, गुळाचा चहा, अमका तमका सगळे चहा मिळतायत आता, सगळे चहा प्यायचे आपण ते. पण ज्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी आमचा ओबीसी बांधवच त्या ठिकाणी लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये गेला पाहिजे, अशी शपथ आपण सगळ्यांनी घेतली गेली पाहिजे, तरच आपलं आरक्षण. आता ठीक आहे, तुम्ही जी आर काढताय ना, चोपन्न लाख कुणबी नोंदी. अरे कुणबी म्हणजे काय? या ठिकाणी कुणब्यांचे नेते आमचे भावकर साहेब रत्नागिरीहून या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी जे भोग भोगले ते त्यांना सांगता पण येत नाहीये. अहो या मराठ्यांच्या घरासमोर जाताना त्यांना लेहंगा सुद्धा घालायला परवानगी नव्हती, लेहंगा सुद्धा फक्त लंगोटीच घालावी लागत होती. मुंबईला यायचं असलं तरी सुद्धा लंगोटी घालून एसटी मध्ये बसायचं आणि ती एसटी परेल परेल डेपो मध्ये आली तिथं उतरायचं आणि मग लेहंगा घालायचा आणि मग त्याने इथं मुंबईत यायचं. म्हणजे हा जो सामाजिक तो अत्याचार जो सहन केला कुणब्यानी, तो मराठ्यांनो तुम्ही भोगलात का? म्हणून मी कधी कधी बोल बोललो होतो की निदान दहा वर्ष तरी तुम्ही लंगोटी घाला आणि मग कुणब्याचं सर्टिफिकेट मागा. त्यांना लंगोटी घालायची नाही, त्यांना इथं सर्टिफिकेट पाहिजे. कुणब्याचा दाखला, कुणब्याचा दाखला, कुणब्याचा दाखला. हे कुणब्याचे दाखले जरी सरकारने तुमचा चेहरा हातात दिला असेल तरी तो आम्ही तुम्हाला पचू देणार नाही. हा इशारा या ठिकाणी आम्ही तुम्हाला देत आहे. एक सुद्धा दाखला कुणब्यांचा आम्ही पचू देणार नाही. चोपन्न लाख तर लई लांबची गोष्ट आहे. उद्यापासून आमची न्यायालयीन लढाई चालू होत आहे. आमच्या वकिलांची फौज कालच आम्ही तयार केलेली आहे. उद्यापासून आमचा न्यायालयीन लढाई चालू होत आहे. आणि त्याचप्रमाणे माझी आपल्याला विनंती आहे की आता आपल्याला घरात स्वस्थ बसून चालताय चालणार नाही, तर आपल्याला हे यांचं षडयंत्र जे आहे सरकारचं आणि मराठा समाजाचं हे उलथून टाकायचं असेल, आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आक्रोश मोर्चे काढले गेले पाहिजेत. त्या ठिकाणी त्यांना जाब विचारला पाहिजे. हा जो जी आर काढलेला आहे त्यांनी आता काय जी आर काढलाय, त्यामुळे सगळे सोयऱ्यांना चोपन्न लाख या ह्या कुणबी नोंदी तर द्याच, पण सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा द्या. सगळ्या सोयऱ्यांना नाही, त्याच्या पुढे जाऊन त्यात एक शब्द आहे कोणी वाचला नाही अजून, तो गणगोताना सुद्धा द्या म्हणून सांगताय. हे सगळ्या सोयऱ्यांचे सगळे सगळे म्हणजे आपले आपले जे वडील आहेत त्यांच्या लागणारे जे सगळे सोयरे म्हणजे आपले सोयरीक, आपली भाई वगैरे सगळे पाहुणे मंडळी, आणि गणगोत म्हणजे अख्खा गणगोत.
म्हणजे या चोपन्न लाख आणि प्रत्येकाचे किमान पाच कोटी गणलो घेतले तर तीन चार पाच कोटी मराठा समाज जो आहे शंभर टक्के मराठा समाजाला ओबीसी मध्ये आणण्याचं षडयंत्र जे आहे या महाराष्ट्रामध्ये काल घडलेलं आहे.
साडेआठ
म्हणून यांचा निषेध करणं हे आपलं कर्तव्य आहे, दुसरा निषेध नाही तर आता ह्यांना घरचा रस्ता दाखवायसाठी आपल्याला तयारी करावी लागेल.
नाही आमदार स्पीच नाही
बाळासाहेब आंबेडकरांची ताकद आता आपल्या सोबत आहे.
मोजकं बोलणार.
आपण आता ओबीसीचा हा एकटाचा लढा राहिलेला नाही. गावागावामध्ये आता बाळासाहेब आंबेडकरांची शक्ती सुद्धा आपल्या सोबत आहे. पिवळा आणि निळा हे दोन्ही झेंडे आता एकत्र आलेले आहेत. त्यामुळं उद्याचा महाराष्ट्र, उद्याचं आरक्षण हे आता ओबीसी आणि दलित बांधवांचं आहे. एक सुद्धा आमदार तुमचा आता या ठिकाणी येऊ शकत नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि आता तुम्ही हे सगळं थांबवा. जर नाही थांबवलं तर दोन हजार चोवीस ला ओबीसीची सत्ता या ठिकाणी येत आहे आणि त्यामध्ये तुम्ही जेवढ्या म्हणून शिट्या चपाट्या जिया रात्री बेरात्री तीन वाजता दोन वाजता काढले त्या सगळ्या जिआराची होळी आमचं येणारं सरकार करणार राहील.
राजकारण कशावर चालू आहे? विषय पासून
हा इशारा या ठिकाणी आपल्याला देत आहे.
ते म्हणलं हे काय मोठी गोष्ट आहे.
एका मराठा समाजाच्या उद्योजकानं बहिष्काराची भाषा केली, म्हणजे ओबीसीला या गावागावामध्ये त्यांच्या दुकानात माल घेऊ नका, त्यांचा बहिष्कार टाका आणि त्यांचा त्यांना आपल्या शेतात मोल मजुरी सुद्धा देऊ नका. वारे पठ्य.
सगळ्याच लगाय
आणि आता या ठिकाणी आमचा सोमनाथ साळुंके या ठिकाणी आमचे नागरिक सभा नेते, त्यांनी जर त्यांची बंद केली तर ह्यांना उवा मारण्याशिवाय दुसरा दुसरा काही धंदा राहणार नाही.
लय तेढ निर्माण झाली बरं समाजात.
आम्ही बहिष्काराची भाषा करतो का? आम्ही जर बहिष्काराची भाषा केली तर तुम्हाला गावात जगणं सुद्धा मुश्किल होऊन जाईल. हा शिवबांचा महाराष्ट्र आहे. होता जीवा म्हणून वाचला शिवा, लक्षात ठेवा. शिवबाचा राज्याभिषेक हा मावळ्यांच्यामुळे झालेला आहे. मावळ्यांचं रक्त साठलेलं आहे, सांडलेलं आहे या ठिकाणी. तुमचे सगळे सरदार हे निजामाच्या दारात चाकरी करत होते. हे हे स्वराज्य हे तेली माळी साळी गोटे कुमार धनगर वडार यांनी मिळवलेला आहे. जीवाच्या पिढ्या उद्ध्वस्त झाल्या महाराष्ट्रामध्ये. आम्ही काही बोललो नाही. मगाशी गाणं ऐकलं ना, तुझ्याच टाच खाली होतो.
त्याचं कोणाला आयडियाच नाही.
आता आता टाच खाली राहणार नाही तर आमच्या हातामध्ये सुद्धा आमचं पायतान आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही.
कर्नाटकमध्ये प्रमाण जास्त जसं की सोलापूरकडे जायचं
घ्यायचं का आता? ही वेळ आलेली हातात काढून घ्यायची.
परत महाराष्ट्र संख्या जास्त आहे.
आता घरात का बसायचं नाही. सव्वीस तारखेला मुंबई धडकणार. अरे आम्ही पण सांगितलं, आम्ही पण धडकू.
पाच वाजता महाराष्ट्र सरकार रिपोर्ट आला की दोन लाख ओबीसी बांधव, त्यात एक लाख कुणबी बांधव रत्नागिरी आणि मुंबईतील त्या ठिकाणी येणार आहे.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री
दोन लाख ओबीसी बांधव आले तर त्या ठिकाणी मोठा संघर्ष निर्माण होईल. त्यामुळे त्यांनी संध्याकाळी सहा वाजता आमची परवानगी नाकारली.
काय
आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही कायदा पाळणारी माणसं आहे, आम्हाला एक कुठला वाद करायचा नाहीये.
वेटिंग आहे. ह्याच्या साईडला गेलं तरी बरोबर, ह्याच्या साईडला
संध्याकाळी सहा वाजता आमचा दोन लाखाचा ओबीसीचा आमचा मोर्चा आंदोलन आम्ही स्थगित केलं, परंतु ते तात्पुरतं स्थगित केलं.
सध्या तरी चालढकल केलेली आहे. निवड सोळा केवायलाच हे लागतंय.
मराठ्यांनी त्यांची ताकद दाखवली त्या ठिकाणी वाशीला. आता तुम्हा आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी मुंबईमध्ये आपली ताकद दाखवावी लागेल. त्यामुळे तुम्हाला मुंबईला थडकावंच लागेल. या महाराष्ट्रामध्ये माना सन्मानानं जगायचं असेल, तुमच्या आमच्या लेकरांना यांचं गुलाम बनवायचं नसेल तर या ठिकाणी तुम्हाला मुंबईला यावंच
आमचा वेगळा
त्याचा मोर्चा चालू होता दोन हजार पाच
लागेल. आणि आपली ताकद काय आहे महाराष्ट्राला नाही तर सगळ्या देशाला आम्ही दाखवायची आहे.
तिकडे जुन्नर आंबेवर रोड गेलाय, तिकडे आधी असेल
आम्ही तुम्हाला तारीख कळवू, तुम्ही त्या ठिकाणी एक दिवसासाठी आपली सगळी लेकरं बाळे घेऊन त्या ठिकाणी या.
आयनगर तिकडे होते.
गायकवाड साहेब आमचे गाढव आणि डुकरे घेऊन तयारच आहेत, आमचे रामोशी बांधव तयार आहेत, आमचे धोबी आमच्या हातामध्ये धोपट घेऊन तयार आहेत, धनगरांच्या काठ्या तयार आहेत, रुमण तयार आहे, सगळे आमच्या अवजारा सकट आम्ही तयार आहोत. त्यामुळं हा लढा आता आपल्या सगळ्यांना मिळून लढायचा आहे.
आमचा समाज तर बोलतच नाही.
तुम्ही सगळे मुंबईला येणार का हे माझं तुम्हाला आव्हान आहे. त्यामुळे ही लढाई आता नवीन लढाई आपली सुरू झालेली आहे. आणि माढ्याच्या या रणसंग्राम या मैदानातून हे रणशिंग आम्ही फुंकलेलं आहे. आता हा लढा जो आहे हा लढा आता आपल्याला जिंकल्याशिवाय राहायचं नाही, तो पण कुणी शांत बसायचं नाही. बाळासाहेब आंबेडकरांना आमची विनंती आहे की या ठिकाणी तुमचे आता शेड्यूल कास्टचे किती सव्वीस का एकोणतीस आमदार आहेत, आता सध्या ह्यांचा एक पण नाहीये. पण आता ओबीसीची ताकद तुमच्या सोबत आहे. सव्वीसच्या सव्वीस आमदार बाळासाहेब हे तुमचे एससीचे झाल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे आता आपली शक्ती विभागू द्यायची नाहीये. ह्यांच्या धडक्या भरलेल्या आहेत. माझ्या त्या वाक्याचं तर लय लागलं, अरे एकशे साठ पाडू का नाही पडणार? आम्ही प्रत्येक मतदारसंघात साठ टक्के आहोत, ओबीसी सगळे साठ टक्के आहोत. तुमचा फडशा पाडायला आम्हाला फक्त आता निवडणुकीची तारीख जाहीर करा.
ते पण जाहीर करत आहे, सगळ्या निवडणुका लांबवू लागले ते लोक. पण आता निवडणूक येऊ द्या आणि त्या दिवशी टीपी सरांना सांगितलं त्याप्रमाणे आता आपला राजा आपला राजा आता मतपेटीतून आपणच बाहेर काढायचा.
सामान्य
इतकी वर्ष आम्हाला कळलं नाही, आम्ही दुसऱ्यांचा राजा, मराठ्यांचा राजा बाहेर काढत होतो. अहो त्यांच्या घरात मूल जन्मलं की त्याचं बारसं व्हायचं आणि काय म्हणायचे, कोणी आमदार घ्या, कोणी खासदार घ्या. आणि आमच्या घरात मूल जन्मलं तर कुणी ऊसतोडी करायचं का, कुणी हमाल घ्यावे, कुणी ऊसतोडी कामगार घ्यावे. ही सगळी पद्धत आता बंद होणार. आता आम्ही सुद्धा आमचा राजा आमच्या मतपेटीतून आम्ही बाहेर काढणार आणि ह्या मुंबईचं हे जे तख्त आहे हे तख्त आता ओबीसीच्याच हातात येणार आहे. या ठिकाणी धनगर समाज मोठ्या संख्येने उपस्थित आहे. धाकटा भाऊ आहे म्हणे धनगर समाज. वारे पठ्ठ्यानो, इतकी वर्षे तुमचेच आमदार, तुमचेच मुख्यमंत्री, तुमचीच राज्य, काळ्या धनगरांचा प्रश्न मिटवला एसटी आरक्षणाचा. आता त्यांना आठवण झाली की धनगर समाजाचं एसटीचं आरक्षण, आम्ही धाकटे, आम्ही मोठे भाऊ, तुम्ही छोटे भाऊ. वारे मोठा भाऊ, मोठ्या भावाचा वाटा, छोट्या भावाचा घाटा. वाटा तुम्हाला आणि घाटा आम्हाला. तुम्हाला मुख्यमंत्री पद, तुम्हाला सगळी मंत्रीपद पण, कारखाने तुमचे, शाळा तुमच्या, कॉलेज तुमच्या, बँका तुमच्या, पंचायत समिती तुमच्या, मार्केट कमिट्या तुमच्या, आणि आमच्या वाट्याला काय? ऊसतोडी, हमाली, वेळबिगारी, चाकरी, नोकरी. आता हे मुळे चालणार नाही. आता आमचा वाटा जो आहे तो गेली पंच्याहत्तर वर्षे तुम्ही हिसकावून घेतलेला आहे, तो आता तुमच्या घशात हात घालून हा ओबीसी आणि दलित हिसकावून घेतल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा या ठिकाणी आम्ही देत आहोत. बस झालं आता. तुमचे गुलाल आमच्या अंगावर काढून घ्यायचे, आम्ही नाचायचं, तुमच्या सतरंजी आम्ही उचलायचं. आता ह्या पक्षामध्ये सगळे सेल काढले, ओबीसी सेल. काय झालं त्या ओबीसी सेलचं? त्यांचं काम काय? फक्त सतरंजी उचलायचं, खुर्च्या लावायच्या. अरे ओबीसी सेल मधील सगळ्या पक्षांच्या नेत्यांना मी आवाहन करत आहे, दिवसा ढवळ्या तुमच्या मुलांचं भविष्य या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचं पाप या ठिकाणी झालेलं आहे.
बाहेर पडा त्या पक्षाच्या सेलमधून आणि या या ओबीसीच्या लढ्यामध्ये एकत्रितपणे या ओबीसीच्या हक्काचं रक्षण हे आपण स्वतः मिळून करूया.
डायरेक्ट त्याच्यामुळे त्याच्यामुळे
त्या बोगस सेल जे आहे त्या सगळ्या बोगस सेलला तुम्ही उद्ध्वस्त करा आणि ओबीसी सोबत या, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो.
फॅन्टम कंपनीने
धनगर समाजाचा एसटी आरक्षणाचा लढा कोर्टामध्ये सुरू आहे, पण इकडं आमचं हक्काचं ओबीसीतलं एनटीचं आरक्षण ते आता ह्याने कोर्टात चॅलेंज केलेलं आहे.
पस्तीस हजार
बाळासाहेब सराटे नावाचा मराठा समाजाचा एक नेता, त्याने तुमचं आमचं सगळ्यांचं आरक्षण चॅलेंज केलेलं आहे.
रिस्क आहे.
म्हणले हे सगळं बेकायदेशीर आरक्षण आहे.
त्याच्या बाटल्या एवढ्या ना अजून सुमल एवढ्या लागली.
धनगरांचं आरक्षण म्हणजे शिवाजी बापू शेंडगेंनी पंतप्रधानांना बोलवलं सांगलीमध्ये आणि दबाव आणून ते आरक्षण घेतलेलं आहे.
एअर.
वारे धनगरांचं आरक्षण बोगस, माळ्याचं बोगस, तेल्याचं बोगस, आणि तुमचं माझं खरं बोगस दाखले तुम्ही घेणार, मुळे चालणार नाही. धनगरांचं आता ओबीसीतलं आरक्षण जोपर्यंत एसटीचं आरक्षण आमचं मिळत नाही तोपर्यंत ओबीसीचं आरक्षण जे आहे ते आम्हाला रक्षण त्याचं करायलाच पाहिजे, नाहीतर आमचं हातचं गण गेलं पळच्याच्या मागे लागलो असलं व्हायचं. त्यामुळे तुमचं धाकट्या भावाचं आमंत्रण आम्हाला स्वीकारता येणार नाही. तुम्ही आमचे मोठे भाऊ नाही आणि आम्ही तुमचे छोटे भाऊ नाही. आता आम्हीच मोठे भाऊ आणि आम्हीच छोटे भाऊ होणार आहे चोवीसला, लक्षात ठेवा. या ठिकाणी आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात. माझ्या मते मला जो काय तुम्हाला.